रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काय बदल झाले, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या आवकेमध्ये आज मोठी वाढ झालेली आहे. एकशे पंचवीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते सकाळी सात वाजेपर्यंत दाखल झालेली होती. Big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या एक अर्ध्या लॉटला चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. मीडियम प्रतीचे कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. मित्रांनो नवीन कांद्याची आज पुणे गुलटेकडी ते सहाशे गोण्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव तीन हजार तीनशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे जास्तीत जास्त आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते किलो मागे चार ते पाच रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर मित्रांनो पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय बाजारभाव निघाले. काल गोजेडांगा बॉर्डर येथून साठ गाड्यांची एक्सपोर्ट झाली. तसेच मेहंदीपूर बॉर्डर येथून सत्तावन्न गाड्यांची एक्सपोर्ट झाली. हिली बॉर्डर येथून एकोणीस गाड्यांची एक्सपोर्ट झाली. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून एकशे छत्तीस गाड्यांचे एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे चोपन्न रुपयापासून अठ्ठावन्न रुपये किलोपर्यंत विकले. नाशिक जिल्ह्यातील कांदे एकसष्ट रुपये किलोपर्यंत विकले. नगर जिल्ह्यातील कांदे साठ रुपयापर्यंत काल विकले. तर साऊथचा नवीन कांदा हा त्रेपन्न रुपयापासून अठ्ठावन्न रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. तर मित्रांनो काल बॉर्डरवरती कांद्याच्या भावामध्ये किलोमागे एक ते दोन रुपयांची घसरण पुन्हा एकदा पाहावयास मिळालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.